आप देख रहे हो N P news channel. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
मूर्तीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकास अटक. तथागत बुद्धांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकास अटक. अरे होत कशी नाही, अरे होत कशी नाही, अरे होत कशी नाही, अरे होत कशी नाही. समाजकंटकास अटक. समाज शिवाजी महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा, क्रांती ज्योती माता सावित्रीबाईंचा. अरे बोल दलिता, अरे बोल दलिता, अरे बोल दलिता. ये जातीवाद पे, ये धर्मवाद पे, ये गांडू राज पे, ये भडवे राज पे. बोल मेरे ताई, अरे और जोर से, अरे और जोर से. तू डरता क्यों है? तू कायर क्यों है? ये जातिवाद पे, ये धर्मवाद पे, ये पाखंडवाद पे, ये गांडू राज पे. अरे बोल मेरे ताई, अरे बोल मेरे भाई, अरे बाबा साहब लेके, अरे बाबा साहब लेके, अरे शिवाजी महाराज लेके, अरे शिवाजी महाराज लेके, अरे संविधान लेके, अरे संविधान लेके, अरे लोकशाही लेके.
आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते, नेते त्या ठिकाणी पोहोचलो, परंतु पोलीस प्रशासनाच्या विनंतीवरून आम्ही शहरभर शांततेचं आव्हानही केलं. पोलिसांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही दोन तीन दिवसामध्ये आरोपी अटक करू, तुम्ही तोपर्यंत शहरामध्ये शांततेचं आव्हान करा आणि आम्हाला सहकार्य करा. आम्ही नेहमीच आंबेडकरी चळवळीची भूमिका राहिलेली आहे की आम्ही प्रशासनाला सहकार्य करतो, पण प्रशासन आम्हाला येड्यात काढलं का काय असं आम्हाला या ठिकाणी दिसून येतं आहे. आज सहा सात दिवस होऊन सुद्धा आमच्या भावनिकतेशी यांचा खेळ चालू आहे. आमच्या भावनेचा या ठिकाणी कुठेही विचार करत नाही. त्यामुळे आज या ठिकाणी क्रांती संघटनेच्या वतीने आणि समस्त आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने, नेत्यांच्या वतीने सदरील घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. कारण ही वसाहत प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली या महानगरपालिका आयुक्ताने एका खाजगी बिल्डरला दिलेली आहे. मागच्या सहा महिन्यापासून या ठिकाणी ह्या खाजगी बिल्डरचे लोक येत असतात, या लोकांना परेशान करतात. मग आमचा असा सुद्धा आरोप या ठिकाणी आहे की महानगरपालिकेचे आयुक्त आणि तो खाजगी बिल्डर सुद्धा या ठिकाणी असणाऱ्या या अराजकता माजवण्यासाठी जी घटना यांनी घडवली आहे, या ठिकाणी दलित चळवळीतील असणाऱ्या, आंबेडकरी चळवळीतील असणाऱ्या लोकांची अस्मिता तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे ज्या पद्धतीने विटंबन या ठिकाणी केलेलं आहे, हे या ठिकाणी निपक्षपणे पोलिसांनी सुद्धा त्यांची चौकशी करावी. फक्त त्या वसाहतीतील काही लोकांची चौकशी करून शांत बसू नये, तर हे मोठे मोठे जरी यामध्ये कोणी लोक असतील तर पोलिसांनी त्यांच्याही बाबतीमध्ये चौकशी करून पूर्ण शहानिशा करून या ठिकाणी काही मोठा या बिल्डरच्या माध्यमातून काही पैशाचा व्यवहार होतो आहे का, या लोकांना बेघर करण्याचा काही या ठिकाणी डाव आहे का, याची चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीने या ठिकाणी आज असं भव्य दिव्य निदर्शन करत आहोत.
मूर्तीची या ठिकाणी विटंबना झालेली आहे. गेले आठ दिवस झाले पोलिसांना आरोपी सापडत नाहीये. आज आपण या ठिकाणी निदर्शनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. एकोण दिवसात त्यांना अल्टिमेटम देऊन पुढे काय रणनीती असणार आहे आपली, पुढे काय आपण?
आम्ही यांना या ठिकाणी यांना परत सात दिवसाचा अवधी या ठिकाणी देत आहोत. सात दिवसाच्या आत जर यांनी तो समाजकंटक आरोपी अटक नाही केला तर या औरंगाबादमध्ये आम्ही भव्य दिव्य असं मोठं मोर्चासारखं स्वरूप या ठिकाणी आंदोलनाचं करणार आहोत.
काही दिवसापूर्वी रामजी सुभेदार आंबेडकर नगरमध्ये काही समाज समाजकंटकांच्या वतीने त्या ठिकाणी अंधाराचा फायदा घेत या जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत महामानव भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची तोडमोड करून विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर समस्त आंबेडकरी चळवळीने त्या ठिकाणी धाव घेऊन त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित केले व शहराला शांततेचे आवाहन केले. यानंतर पोलीस विभागाने त्या ठिकाणी येऊन सर्व आंबेडकरी चळवळीला त्या ठिकाणी शांतता राखण्याचे आवाहन केले होते की आम्ही येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सदरील समाजकंटक जो कोणी त्या मूर्तीची विटंबना करणारा असेल त्याला आम्ही गजाआड टाकू, असं आश्वासन त्यांनी सर्व आंबेडकर चळवळीला दिले होते. पोलीस आयुक्त साहेबांनी याबद्दल असे आश्वासन आश्वासित केले होते की लवकरात लवकर ते आरोपी त्या ठिकाणी पकडले जातील. राहुल भाऊ साळवे आम्ही सर्वजणे जाऊन पोलीस आयुक्ताची भेट घेतली व त्यांनी त्यावेळी सांगितले की त्या वसाहतीत लाईट नाहीत, त्या वसाहतीत लाईट लावल्या जातील, सी सी टी व्ही कॅमेरे बसवले जातील, परंतु अद्यापपर्यंतही त्या वसाहतीमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले नाहीत. म्हणजे एका प्रकारे जे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत जी श्रीकांत यांचा जो डाव आहे की या शहरातील ज्या गोरगरीब लोक ज्या ठिकाणी ज्या वसाहतीमध्ये झोपडपट्ट्यामध्ये जे राहतात त्यांना बेघर करायचं व त्यांनी हा डाव आखलेला आहे. काही बिल्डरांना ती जागा देऊ केलेली आहे, त्या बिल्डराचे काही एजंट त्या ठिकाणी रात्री बेरात्री येतात, तेथील महिलांना तेथील लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात व त्यांना धमकावण्याचं काम करतात की आम्ही या ठिकाणी जे सी बी आणून तुमचे घरं पाडून टाकू. या प्रकारे या ठिकाणातील प्रशासन त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत त्या झोपडपट्टी उठवण्यासाठी. तर आमचा आंबेडकर चळवळीच्या वतीने असा एक आरोप आहे की त्या प्रशासनाच्या काही बिल्डर लोकांनी सोडलेल्या दलालाकडूनच त्या बौद्ध मूर्तीची विटंबना झालेली आहे. कारण की समाजामध्ये रोष पसरवायचा, या गोरगरीब समाजाला रस्त्यावर आणायचं, आंदोलन करायला लावायचं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे आणि त्यांना त्या घरातून बेघर करायचं, असा डाव येथील प्रशासनाने आखलेला आहे, असा आमचा संशय आहे. पालिकेचे जे आयुक्त आहेत जी श्रीकांत व त्यांनी नेमलेले जे काही बिल्डर आहेत त्या ठिकाणी पंत प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून त्यांची सखोल चौकशी या ठिकाणी झाली झाली पाहिजे व त्यांचे जे एजंट आहेत ते रात्री बेरात्री त्या ठिकाणी फिरतात व आमच्या गोरगरीब समाजाला त्या ठिकाणी धमकवतात, भडकवतात व तुम्हाला बेघर करू अशा धमक्या देतात. त्यांचीही चौकशी या माध्यमातून त्या ठिकाणी झाली पाहिजे. सदरील जो एफ I R दाखल झालेला आहे त्या म्हणजे त्यांची चौकशी करून जो कोणी आरोपी सिद्ध होईल त्याला तात्काळ अटक केली पाहिजे, अशी मागणी आम्ही आज क्रांती संघटनेच्या वतीने व सर्वपक्षीय आंबेडकरी आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने करत आहोत.
तथागत बुद्धाच्या पुतळ्याची विटंबना ही अतिशय संतापजनक अशी गोष्ट आहे. क्रांती संघटनेचे संस्थापक राहुल साळवे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माननीय पोलीस आयुक्त यांची भेट घेऊन निवेदन देऊन त्या समाजकंटकांना अटक करण्याची भूमिका घेतलेली होती आणि पोलीस आयुक्तांनी दोन ते तीन दिवसामध्ये त्या समाजकंटकाला अटक करण्यात येईल असं सांगितलं होतं. अद्यापही ती अटक झालेली नाही आणि ही घटना ही सामान्य नाही. त्याचं कारण असं आहे की निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवर शहरातलं शांततेचं वातावरण बिघडून टाकण्याचा प्रयत्न जर प्रशासन करत असेल, ते कोणतंही प्रशासन असो, तर हे अतिशय गंभीर स्वरूपाचं आहे. आंबेडकरी समाज आणि बौद्ध समाज याच्या शांत बसण्याचा अंत बघू नये. या शहरातली कायदा सुव्यवस्था आणि शांतता राखण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे आणि पोलीस प्रशासनाची सुद्धा आहे. सगळ्या आंबेडकरी आणि बौद्ध समाजाचा श्रद्धा असलेला तथागत बुद्धाचा पुतळा तो जर विटंबित होत असेल तर हे अतिशय निषेधार्ह आहेत, पण संतापजनक सुद्धा आहे. जर सात दिवसाचा अवधी राहुल साळवे क्रांती संघटनेचे संस्थापक त्यांनी दिलेला आहे. या सात दिवसामध्ये जर अटक केली गेली नाही समाजकंटकांना तर मग मात्र शहरातला भडका हा कुठल्या कुठे उडेल आणि याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि पोलीस प्रशासन राहील.
तथागत भगवान बुद्धाची मूर्ती तिची जी विटंबना केली ती अत्यंत निषेधार्ह बाब असून आज या निदर्शनाच्या द्वारे आम्ही त्याचा तीव्र जाहीर निषेध व्यक्त करतो.
हे राजकीय षडयंत्र आहे का, याबद्दल काय सांगाल आपण?
आता अगोदरच्या वक्त्यांना सांगितल्याप्रमाणे की गेल्या सहा महिन्यापासून राहुल साळवे तिथली वसाहत जी आहे याच्या संबंधाने आंदोलन करत आहेत आणि ती वस्ती एका बिल्डरच्या घशामध्ये घालून तिथं आवास योजना राबविण्याचं जे काम आहे ते जी श्रीकांत यांना करायचं आहे. त्यामुळे ही गोष्ट स्पष्ट होते की कुठेही झाकून लपून राहत नाही की ही जागा बिल्डरला द्यायची असल्यामुळे जाणीवपूर्वक तिथं या पद्धतीचे हे उपद्व्याप सुरू केलेले आहे. आंबेडकरी समाज बौद्ध समाजाच्या बाबतीमध्ये जितकं शांतता आहे तितकीच आक्रमकता आहे, दोन्ही बाजू आमच्याकडे आहेत. शांतता सुव्यवस्था आम्ही कायम राखून देखील इथल्या प्रशासनाला धारेवर धरू शकतो आणि कांबळे सरांनी किंवा दीपक निकाळजेंनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या सात दिवसाच्या आत पोलीस प्रशासनाची मी मुख्य जबाबदारी समजतो. येणाऱ्या सात दिवसाच्या आत जर पोलिसांनी याच्यावरती काही कारवाई केली नाही तर आत्तापर्यंत सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने निघालेले जे मोर्चे आहेत त्या मोर्चाचं पुनर्जीवन आम्हाला पुन्हा एकदा करावं लागेल आणि तेवढ्याच ताकदीनं या शहरामध्ये आम्ही इथून पुढे आजच पासून वेगवेगळ्या वसाहतीमध्ये जाऊन बैठका घेऊन या संबंधीचं जनमत आणि मोर्चाची तयारी करणार आहोत. जर सात तारखेच्या आत आरोपी धरले गेले नाही तर मात्र सात तारखेच्या नंतर मोर्चा केव्हाही निघू शकतो. सात दिवसाच्या नंतर मोर्चा केव्हाही निघू शकतो आणि मग त्यावेळेस आम्ही पोलीस प्रशासनाला परवानगी देखील मागणार नाहीत याची पोलिसांनी नोंद घ्यावी.